सकाळचे सात वाजलेले आहेत. आपण आलेलो आहोत रांजणगावातील महागणपतीला. पुणे अहमदनगर मार्गावर ओझरपासून दोन तासावर हे मंदिर स्थित आहे.
ह्या कमानीतून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर थोडंसं चालल्यावर आपल्याला गणपती मंदिराकडे जाण्याचा रस्ता दिसेल. हे मंदिर अगदीच हायवेला लागून आहे. इथे पार्किंगची तुम्हाला व्यवस्था केलेली आहे.
रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. अष्टविनायक यात्रेतील आठवे मंदिर हे महागणपतीचे असून हे सर्वात शक्तिशाली आहे असे मानले जाते. दक्षिणयान आणि उत्तरयान यांचा मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे.
कौलारू असा मंदिराचा सभामंडप आहे आणि त्याच्यानंतर कळस दिसतोय तुम्हाला आणि मंदिर पूर्ण दगडी दगडी बांधकाम केलेलं आहे मंदिर.
सभामंडपात आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेची आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. गणेशाच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. ह्या मूर्तीच्या खालच्या बाजूला तळघर आहे. तळघरात महागणपतीची एक मूर्ती आहे. ही गणपतीची मूळ मूर्ती असून तिला दहा सोंडा व वीस हात आहेत असे सांगतात. या गणेशाची सुद्धा एक कथा आहे. चला आपण ती कथा जाणून घेऊया. आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केले. शंकराकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली.
तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला चौसष्ट कला येतात, त्या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले. ब्राह्मणाने तीन विमाने करून दिली व त्याला सांगितले, यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला दहा गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासुर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. शंकराने गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते. सकाळचे सात वाजलेले होते, त्यामुळे आरतीची वेळही झालेली होती. त्यामुळे आम्हाला इथे आरतीही भेटली. या मंदिराच्या मागच्या बाजूसच भक्त निवास आहे आणि महाप्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. खूप छान असं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इकडनं निघतोय पुढच्या गणपतीसाठी. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.